नमस्कार. अर्जुन खूपच एकटा पडलेला असतो. अर्जुनला काय करावं ते सुचत नसतं. त्याच वेळेला पूर्णाजी अर्जुनजवळ येते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन अरे असं का केलंस तू? असं करून तुला काय मिळालं? शेवटी तू घरच्यांचा विश्वासघात केलास. अरे कल्पनाने तर सायलीला जीव लावला होता जीव, पण त्याच सायलीने कल्पनाचा विश्वासघात केला. बघितलंस ना ती किती कोलमडले ती. तेव्हा अर्जुन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी तुला काय वाटतं मला हे सर्व लपवून ठेवला मजा येत होती? अगं स्वतःच्या मनाला विचार ना, मला तुझ्यामुळे हे सर्व करावं लागलं, कारण मला तन्वीशी लग्न करायचंच नव्हतं आणि तन्वीशी लग्न न करण्याचा मार्ग म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, म्हणून मी तो निवडला. पण त्याचा अर्थ असा नाही की मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय म्हणजे मी सायलीवरती प्रेमच केलं नाही. सायलीवरती मनापासून माझं प्रेम आहे, सायलीच माझी बायको आहे आणि कायम सायलीच राहणार. खरं तर सायलीशिवाय मी जगू शकत नाही, मी जगण्याचा विचारच करू शकत नाही. प्रत्येक वेळेला माझ्या तोंडातून सायली हा शब्द निघतो. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अरे असं जर का सर्व होतं तर तू माझ्याशी बोलायचं होतंस, तू मला सांगायचं होतंस की तुला तन्वीशी लग्न करायचंच नाही, त्यासाठी हा सर्व घाट घालायची गरजच काय होती? तेव्हा अर्जुन पूर्णाजीकडे बघतो आणि बोलतो, खरंच तुला असं वाटतं की तू तयार झाली असतीस? स्वतःच्या मनाला विचार. आणि पूर्णाजी एकच गोष्ट सांगतो, आज जे काही प्रियाने म्हणजेच तन्वीने आणि अस्मिताताईने केलंय ना ते खूपच चुकीचं केलंय. त्यांनी तुमच्या याच भावनांशी खेळ खेळला. खरं सांगायचं तर तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवलात. तुला तर माहितीच आहे ना पूर्णाजी, अस्मिताई सायलीचा किती रागराग करते आणि तन्वी तर सायलीला माझ्या आयुष्यातून काढण्याचा प्रयत्न करतेय. पण आज तुम्ही त्यांच्या या प्लॅनला फसलात आणि तुम्ही त्यांना जिंकू दिलत आणि माझ्या सायलीला घराबाहेर काढलं. पण बस झालं, आता तुम्ही काय ते ठरवायचं आहे. पूर्णाजी, मी मी माझ्या सायलीशिवाय जगू शकत नाही, त्यासाठी मग मला हे घर सोडावं लागलं तरी सुद्धा चालेल. आणि तुला एकच सांगतो पूर्णाजी, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी सायलीशिवाय राहूच शकत नाही, पण या तन्वीला आणि या अस्मिताईला या घरातून बाहेर हकलणारच. तेव्हा पूर्णाजी अर्जुन समोर हात जोडते आणि बोलते, अर्जुन मला माफ कर, या सर्व गोष्टींना कुठून नाही कुठून तरी मीच जबाबदार आहे. खरं तर मी मी नीट समजून राहायला पाहिजे होतं. मी जर का तुला समजून घेतलं असतं तर कदाचित ही वेळच आली नसती. पण तुझं म्हणणं मला अगदी पटतंय, हे सर्व तन्वीने आणि अस्मिताने मिळून केलंय.
तेवढ्यात मात्र पूर्णाजी मोठ्यानी, तन्वी अस्मिता खाली या. तेव्हा त्या दोघीही खाली असतात. रविराज आणि प्रतिमा आत्या सुद्धा तिथेच असते. त्याच वेळेला पूर्णाजी तन्वीला बोलते, तन्वी यापुढे तू या घरात यायचं नाही. त्यावेळेला रविराज सर म्हणतात, पूर्णाई तुम्ही माझ्या मुलीच्या बाबतीत असं का बोलताय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज खरं सांगायचं तर तन्वीने समजून वागायला पाहिजे होतं. तिला मुद्दामून सायली आणि अर्जुनला त्रास द्यायचा होता, यासाठीच हे सर्व काही केलं. कारण माझा माझ्या नातवावरती पूर्ण विश्वास आहे आणि खरं सांगू का माझा सायलीवरती सुद्धा. आणि अस्मिता तू तुझा बोजा बिस्तर आवरायचा आणि तुझ्या सासरी कायमचं निघून जायचं, तू इथे राहायचं नाहीस, तू तुझ्या सासरी लक्ष दे. तेव्हा अस्मिताई बोलते, काय बोलतेस तू, मी सासरी जाऊ, मी नाही जाऊ शकत तिथे. तेव्हा अर्जुन बोलतो, अस्मिताई तू मला आता इथे अजिबात नको आहेस, तू इथना चालता पडायचं. आणि तो दोघींचा हात धरत त्यांना फरफटत बाहेर काढतो. तेव्हा रविराज सर अर्जुनला बोलतात, अर्जुन तू हे योग्य करत नाहीस. तेव्हा अर्जुन बोलतो, बस झालं सिनियर, अरे मी खूप काही ऐकून घेतलं, कालपासून तुमच्या सगळ्यांचं ऐकतोय, पण एकदा तरी माझ्या मनाचा विचार करा, मला समजून घ्या, मला काय वाटतंय काय नाही याचा तरी विचार करा. तेव्हा रविराज सर बोलतात, अरे आजपर्यंत तुझाच तर विचार करत आलो. तेव्हा पूर्णाजी बोलते, नाही, खरं तर आता आपण चुकलोय रविराज, आता आपल्याला सायलीजवळ जायला पाहिजे, तिची माफी मागायला पाहिजे आणि मामच्या नात सुनेला घरात आणलं पाहिजे अगदी मानाने. हे ऐकून तन्वी बोलते, पूर्णा आजी अगं असं काय बोलतेस, अगं त्या सायलीने तुमचा विश्वासघात केलाय आणि त्या बाईला तुम्ही घरात आणायला निघाला. तेव्हा पूर्णाजी बोलते, तुला आमच्यामध्ये बोलण्याचा हक्कच नाही, मुळात तू आमच्यामध्ये बोलली नाहीस तरी चालेल, हा सुभेदारांच्या घरचा प्रश्न आहे, त्यामुळे सुभेदार हा प्रश्न सोडवतील, पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही, जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला मला माझ्या नात सुनेला घरात आणायचं आहे. तेव्हा प्रतिमा आत्या पूर्णाजीला म्हणते, पूर्णाई मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सोबत यायला तयार आहे, आपण स्वतः जाऊया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळी सकाळी पूर्णाजी, प्रतिमा आत्या, अर्जुन सगळेजण मधुभाऊंच्या इथे आलेले असतात. पूर्णाजी सायली सायली बाहेर ये अशी हाक मारते. तेव्हा पूर्णाजीची हाक ऐकून सायली धावत बाहेर येते. मधुभाऊ आणि कुसुमताई सुद्धा बाहेर आलेले असतात.
मधुभाऊ पूर्णाजीला बघून बोलतात, पूर्णाजी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? मान्य आहे आमच्या सायलीचं चुकलं, पण प्लीज मी तुमच्या जवळ माफी मागतो, एक विनंती करतो, इथे माझ्या मुलीच्या अब्रूचे धिंडवडे काढू नका, नाहीतर लोक शेण घालतील हो आमच्या तोंडात. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मधुभाऊ तुम्ही अहो आम्हाला माफ करा, कारण आम्ही तुमच्या लेकीला समजून घेण्यात चुकलो. सायली बाळा चल, तुझी खरी जागा तुझ्या घरी आहे, तुझी कु-, तुझं कुटुंब तिकडे वाट बघतंय, सायली बाळा चल. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघून बोलतो, सायली चला, शेवटी आपलं प्रेम जिंकलंच, सायली चला, लवकरात लवकर चला. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर खरंच? त्यावेळेला प्रतिमा आत्या सायलीला बोलते, सायली अगं खरंच चल लवकर, कारण सगळेजण तुझी वाट बघतायत. तेव्हा मात्र सायली बोलते, नाही आमची चूक झाली आणि त्या चुकीचं प्रायचित्त मला भोगू द्या. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नाही ग बाळा, तुमची काहीच चूक झाली नाही, उलट तुम्ही खूप महत्वाचं काम केलं होतं. अरे एवढं काम मोठं करायला सुद्धा एखाद्याचं मन ताट असावं लागतं, मन मोठं असावं लागतं, आणि ते तुमचं आहे. पण तुमचं सत्य समजल्यानंतर ते समजून घ्यायला आमचं मन मात्र कमकुवत पडलं. खरं सांगायचं तर खरंच आम्हाला माफ करा. सायली बाळा, मी तुझ्यासमोर हात जोडते, हवं तर पाया धरते पड-, पडते, पण प्लीज चल आमच्यासोबत. तेव्हा लगेच सायली पूर्णाजीचे हात धरते आणि म्हणते, पूर्णाजी तुम्ही माझ्यासमोर हात जोडायची काही एक गरज नाही आणि तुम्ही माझ्या पाया पडणार. पूर्णाजी तुमचे हात फक्त माझ्या डोक्यावरती असू देत, मग मी माझा संसार सुखाचा करून दाखवेनच. अहो तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहात, घरातले वडीलधारी आहात, तुम्ही नाही रागवणार तर कोण रागवणार? आणि तुमचा राग हा काही मी मनाशी धरून ठेवलेला नाही, मी त्या घरात येणारच होते, फक्त जरा वेळ देणार होते, कारण आधी घडलेल्या गोष्टी सगळ्या सावरू द्यायच्या होत्या. त्याच्यात जर का मी आणखीन बोलली असते तर प्रकरण आणखीनच चिघळलं असतं, म्हणून मी जरा शांत होते. तुम्हाला काय वाटलं असं सहजासहजी मी माझं कुटुंब माझ्यापासून कायमचं तोडून टाकेन? मान्य आहे मी त्या घरात एक वर्षच राहायला आले होते, पण त्या एक वर्षात मला ज्या घराने प्रेम दिलंय, आपलंसं केलंय, त्या घरातून मी अशी सहजासहजी बाहेर पडेन का? आणि मेन म्हणजे अर्जुन सरांशिवाय मी दुसऱ्या कोणत्याच मुलाचा विचारच करू शकत नाही. आता मात्र बस झालं, आता मात्र खूप झालं, आता मी त्या घरात यायला तयार आहे. त्याच वेळेला मधुभाऊ सायली समोर जातात आणि सायली समोर हात जोडून म्हणतात, बाळा मला माफ कर, माझं चुकलं, खरं तर तुझ्यावरती काल मी अविश्वास दाखवला, तुला नाही नाही ते बोललो. त्यावेळेला लगेच सायली बोलते, मधुभाऊ प्लीज, तुम्हाला सुद्धा तेच सांगायचं का मी? तेव्हा मधुभाऊ बोलतात, नाही नको. तेव्हा प्रतिमा आत्या सायलीजवळ येते आणि सायलीला बोलते, सायली माझा विश्वास होता, माझी खात्री होती की तू काही चुकीचं वागणारच नाहीस आणि अगदी तू तसंच केलंस सायली, तू काहीही चुकीचं वागलेली नाहीस आणि याच विश्वासामुळे तू आज पूर्ण आईचं मन जिंकलंस आणि म्हणूनच पूर्ण आई स्वतः तुला इथे न्यायला आल्यात. मला खरंच खूपच आनंद होतोय, एवढा आनंद होतोय की मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच प्रतिमा आत्याला सायली बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही आज इथे आलात ते बघून मला खरंच बरं वाटलं. काल तुमच्या डोळ्यात दिसत होतं सायली चुकीची नाही. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, हो मला कळत होतं, समजत होतं, सगळं काही पटत होतं, पण तेव्हा ती बोलण्याची वेळ नव्हती, कारण कारण कुणीही काहीही ऐकून घेतलं नसतं. उलट मला चार शब्द सुनावले असते, त्यापेक्षा आपण गप्प बसायचं, प्रकरण शांत होऊन द्यायचं आणि मगच त्या विषयामध्ये हात घालायचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरी पूर्णाजीने सायलीला मानात सुभेदारांच्या घरी नेलं तरी सुद्धा कल्पना आणि प्रतापराव सायलीला सून म्हणून स्वीकारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.